17 तारखेचा, 17 डिसेंबरचा घरगुती वेटलॉस diet प्लॅन सांगतोय. फक्त काळजी घ्या, जे कोण डायटिशियन असतील, न्यूट्रिशन असतील, त्यांनी उगाच मध्येच येऊन, म्हणजे कोण येत नाही पण सांगतोय की एवढा कुठं असतो का आहार आणि काय आणि काय दिलं. आमच्या सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी असू देत किंवा उच्च शिक्षित असू देत, चांगले क्लास 1 अधिकारी असू देत, त्यांच्या डोक्यातून भीती काढायची. आपल्याला घरातलाच आहार खायचा आहे, घरचं खाऊन वजन कमी करायचं आहे. त्याच्यामुळं त्यांना न मोजून देता पण कमी कॅलरीचा डाएट आणि पोट भरून असणार आहे तो सांगतोय. त्याच्यामुळं जास्त कोणी हे करू नये, तसं कोण करत नाही तरी पण रिक्वेस्ट. उद्या सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा कोमट पाणी एक ग्लास प्या, शक्य आहे त्यांनी लिंबू पिळून प्या, किंवा काही जण बरेच जण काढा करून पितात जिरं किंवा बाकीचं काय काय घालून. तर लक्ष काय काळजी काय घ्यायची आपल्याला की ह्यानं वेट लॉस होत नाही जिरा पाणी वगैरे घेऊन, त्यांना फक्त पोट साफ होतंय, पोट हलकं होतंय. लक्षात असू द्या, कोणत्याही एका गोष्टीनं वेट लॉस होत नाही. सकाळी उठल्यानंतर हे जायचं, नंतर मग थोडंसं 5 ते 6 बदाम खावा. बदाम भिजवून खाल्ले, रात्रीचेच भिजत ठेवले तर साल काढून ते 5-6 बदाम. नंतर black tea, green tea, black coffee. Control होत नसेल तर साखरेचा चहा प्या, पण कमी साखरेचा चहा प्या. मात्र हे झाल्यानंतर आपल्याला व्यायाम करायचा आहे, जो की मी दररोजचा 10 मिनिटाचा व्यायाम अपलोड करत असतोय, यूट्यूब चॅनलला करतोय, फेसबुकला करतोय, इंस्टाग्रामला करतोय तो व्यायाम. कारण कॅलरीज बर्न करा, साखरेचा चहा पिऊ नका म्हणतोय का, प्या कमी प्रमाणात साखर, फक्त कॅलरीज बर्न करायच्या आहेत, हालचाली करायच्या आहेत. व्यायामानंतर प्रोटीनचा आहार पाहिजे असतो. प्रोटीनच्या आहारामध्ये जे अंडे खातात त्यांनी 3 अंडे खायचे आहे, पैकी एक अंड पूर्ण, 2 अंडे फक्त पांढरं डील काढलेलं, आणि त्याच्यासोबत काकडी, टोमॅटो, बीट, गाजर जे काय असेल ते पालेभाज्या, सॅलड. जे अंडे खातात त्यांनी मूग, मटकी, चवळी, मसूर जे काय कडधान्य आहेत, ज्या काय डाळी आहेत त्या भिजवून शिजवून मोड आलेल्या वरण करून काही करून घ्या प्रोटीनसाठी. हे झालं सकाळी. समजा आता सकाळी मला कामावर जायचं आहे तर उपाशी जाऊ नका, एक भाकरी घ्या, 2 अंड्याची पोळी करा, 2 अंड्याची पोळी एक भाकरी ती खाऊन जावा. समजा अंडी खात नाही, एक भाकरी घ्या, साखर न घालता एक ग्लास एक वाटका दूध घ्या, दूध भाकरी खाऊन मग जावा, पण उपाशी बसायचं नाही. दुपारच्या जेवणामध्ये भाकरी चपाती काही चालेल, थोडासा अर्धी वाटी भात चालेल, त्याच्यासोबत सेम प्रोटीनचा आहार म्हणजे काय, ज्याला आपण आमटी भाजी काय जर कालवण म्हणतो, काय म्हणाल ते म्हणाल, त्याच्यासोबत काय घ्यायचं प्रोटीनयुक्त. मग कडधान्याचं कुठलंही उसळ वरण जे काय असेल ते घरात असेल तर ताक दही साखर मीठ न घालता त्याच्यामध्ये परत तुम्ही पनीर वापरू शकता. मी प्रोटीनचे सोर्स सांगतो, विकत आणत बसू नका, घरातलं आहे तेच करा. मूग मटकी चवळी ह्याच्यासोबत जे काय असेल ते वरण उसळ करून घ्या, सॅलड घ्या. नंतर अंडी किंवा चिकन किंवा मासं जे नॉनव्हेज खातात ते, पण लक्षात ठेवा त्याच्या रश्श्यामध्ये आमटीमध्ये प्रोटीन नसतंय, फक्त पीस आहेत त्याच्यामध्येच प्रोटीन असतं. हे झालं दुपारी.
इव्हिनिंगला काय करायचं आहे, कोणतंही एखादं फळ, केळ पण चालतंय, की एका केळानं वजन वाढत नाही. एक केळ घ्या, थोडंसं एक 15 ते 20 मनुकं घ्या, असतील तर, विकत आणायचं काही गरज नाही, घरातलेच आहेत ते घ्या. परत शेंगदाणा 10-15 भाजलेले असावेत. नंतर black tea, black coffee, green tea किंवा कमी साखरेचा चहा. हे झालं इव्हिनिंगला. संध्याकाळी शक्यतो लेट जेवू नका, लवकरात लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. जेवणामध्ये हलका आहार पाहिजे, प्रोटीन आणि फायबरयुक्त. रात्रीच्या जेवणात चिकन, मांस, अंडी खाणाऱ्यांनी तेल कमी, मसाला कमी, आमटी कमी, रस्सा कमी, फक्त पीस पाहिजे, त्याच्याबरोबर सॅलड पाहिजे. अर्धी किंवा 3 कोर भाकरी, सॅलड. आणि हे खाऊन झाल्यानंतर रात्री झोपताना मात्र आठवणीने एक ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे. आणि जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांनी मुगाचं वरण अर्धी 3 कोर किंवा एक भाकरी चालते आणि सॅलड हे रात्री हलकं पाहिजे. थोडे दिवस वजन कमी करेपर्यंत, नंतर वजन कमी झालं की थोडासा भात पण आपण ॲड करू, नंतर करू, आता गडबड करू नका. आणि रात्री झोपताना एक कोमट अर्धा ग्लास दूध, नॉनव्हेजवाल्यांनी नव्हे, जे कडधान्य खाणार ते व्हेजवाल्यांसाठी. झोपताना दुधातील प्रोटीन आपल्याला मिळेल, केसिन प्रोटीन. चाय काढलेलं असावं, 2-3 वेळा उकळलेलं असावं, हळद टाकून घ्या. हे झालं दिवसभराचा आहार. आता दिवसभरामध्ये तुम्ही 3 ते 3.5 लिटर पाणी प्यायचं आहे. प्रत्येकाचं वय, वजन, उंची, किमान 8 ते 10 ग्लास दिवसभरात पाणी प्या. आणि हालचाल मात्र करायला सुट्टी द्यायची नाही, कारण सांगायचं नाहीत, कारण अजिबात सांगायचं नाहीत. तुम्ही जेवढ्या हालचाली करणार तेवढा तुम्हाला चांगला रिझल्ट येणार. व्यायाम सातत्याने कष्ट नाही करायचं, पण व्यायाम झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ जेवढा चांगला वेळ मिळेल तेवढा व्यायाम करा. नंतर 1 तासाला, दर 1 तासाला अर्धा मिनिट, 40 सेकंद, 50 सेकंद, 1 मिनिट हालचाली करा. खुर्ची सोडा, बसलेली जागा सोडा, आणि तो इफेक्ट बघा खतरनाक असणार आहे, जबरदस्त असणार आहे. दर 1 तास झाला की काहीतरी हालचाली. आता हा सगळा diet plan चांगला लक्षात आला, workout लक्षात आला, काही अवघड नाही. ह्याला कुठं पैसे द्यायचं नाही, काही द्यायचं नाही, कुठलं प्रोडक्ट घेत बसू नका, काही घेत बसू नका. प्रोडक्ट घ्यायचं नाही, शाळू आणा, बाजरी आणा, नाचणी आणा आणि घरात सुट्टी देऊ नका. आता जर तुमचा workout चांगला होतोय, जास्त शारीरिक कष्ट होत आहे, तर फक्त तुम्हाला प्रोटीन कमी पडतं. मग प्रोटीनसाठी तुम्ही व्हे प्रोटीन घेऊ शकता. व्हे प्रोटीन म्हणतोय, कोणतंही बाकीचं औषध नाही, व्हे प्रोटीन. आता मी मला वाटतं सकाळीच बघितलं, आपण शिवून सकाळी बघितलं ना, काहीतरी त्याला हे आलं आम्हाला, म्हणजे माहीत नाही मॉनिटायझेशन झालं तर मला असं काय कळत नाही, पण ते प्रोडक्ट ॲड करता येतात. मग video मध्ये नंतर मी आधी बघतो चांगलं कुठलं असतं, प्रोडक्टमध्ये खाली टाकीन, त्याच्यामध्ये तुम्ही क्लिक करून जर व्हे प्रोटीन, फक्त व्हे प्रोटीन घ्यायची गरज नाही, पण ज्यांना कव्हर होत नाही, बऱ्याच वेळेला काय होतं, सांगत असतो मी, तुम्ही हे घ्या ते घ्या, पण ओरिजिनल मिळतंय माहीत नसतंय, GST bill त्यांचं आहे माहीत नसतंय, तर ह्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता.
मी लिंकमध्ये देईन, अजून देणार नाही, मला अजून माहीत नाही. मला शुभमनं म्हणजे आमच्या पुतण्यानं मला सांगितलं की असं असं आपल्याला ते टॅग करायला आले. त्याच्यात सगळ्यात जास्त काय तर पुस्तकं बघायला लागलो मी, इकिगाई वगैरे चांगली चांगली माइंडवरती पुस्तकं, ही पुस्तकं मी त्यात 100% ॲड करेन. आणि व्हे प्रोटीन बघेन. व्हे प्रोटीन घ्यायची गरज नाही कमी पडत असेल तर, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारणं सांगायचं आहेत, व्यायामाला सुरुवात करा आणि अशीच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.